नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या S K education online learning प्लॅटफॉर्मवर आणि आपल्या T C S P Y Q कोर्समध्ये. आजच्या सेशनमध्ये आपण पुन्हा एकदा K D M C प्रश्नपत्रिकेचं अनालिसिस करत आहोत. K D M C Kalyan Dombivli महानगरपालिकेचे जे पेपर झाले होते त्या पेपरमध्ये आलेल्या इंग्रजी प्रश्नांचं अनालिसिस करत आहोत. चला सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. Select the most appropriate conjunction to fill in the blank. पहिला प्रश्न कंजंक्शन या चॅप्टरवर आपल्याला करेक्ट कंजंक्शन जो आहे तो रिकाम्या जागेमध्ये भरायचा आहे. त्यासाठी सेंटेन्स रीड करा. एक ब्लँक दिलेली आहे सुरुवातीला. The movie was good, की चित्रपट जो होता तो छान होता, मूवी चांगली होती. It didn't have an interesting plot, परंतु त्याच्यामध्ये जो कट होता, त्याच्यामध्ये जो प्लॉट होता किंवा त्याचं जे डायरेक्शन होतं ते इंटरेस्टिंग नव्हतं. मूवी चांगली होती परंतु मूवीमध्ये इंटरेस्टिंग प्लॉट जो आहे तो नव्हता. आता हे सेंटेन्स आपल्याला कसं दिसतंय मित्रांनो? सुरुवातीच्या पहिल्या सेंटेन्सच्या भागामध्ये आपल्याला त्याच्याबद्दल चांगलं सांगितलं सांगितलं गेलेलं आहे, गुड म्हटलेलं आहे, आणि नंतरचा जो पार्ट आहे सेंटेन्सचा त्याच्यामध्ये सांगितलं गेलेला आहे त्याचा एक निगेटिव्ह पॉईंट. म्हणजे एकीकडे पॉझिटिव्ह पॉईंट आहे, दुसरीकडे निगेटिव्ह पॉईंट आहे. म्हणजे काय होतंय, विरोधाभास होत आहे, विरोध होत आहे सेंटेन्समध्ये. मग अशा परिस्थितीत कोणकोणती कंजंक्शन्स यूज केली जातात? बट या कंजंक्शनचा वापर करतो आपण, ऑल्दो दो कंजंक्शनचा वापर करतो, किंवा आपण हाऊएव्हरचाही वापर करत असतो. मग आपल्याकडे कोणकोणते कंजंक्शन्स आहेत? येट, वाय ई टी येटचा वापर या ठिकाणी केला जात नाही, कारण हा विरोधाभास या ठिकाणी आपल्याला दाखवायचा नाही. येटचा वापर कंजंक्शन म्हणून केव्हा केला जातो? जेव्हा वाक्यामध्ये ऑल्दो किंवा दो वापरला जातो तेव्हा, किंवा तरीसुद्धा या अर्थाने आपण येटचा वापर करत असतो. या ठिकाणी बघा आपल्याला ऑल्दो पाहायला मिळतोय, म्हणजे ऑल्दो आपलं उत्तर होऊ शकतं. ॲज हे कारण दाखवण्यासाठी होतं आणि या ठिकाणी कारण दाखवलं जात नाहीये, आणि सिन्स हे कारण दाखवण्यासाठी आणि सोबतच वेळ दाखवण्यासाठी यूज होणारं कंजंक्शन आहे. परंतु या ठिकाणी आपल्याला काय दिसतोय, एक विरोधाभास दिसतोय. म्हणजे आपण या ठिकाणी ऑल्दोचा वापर करू शकतो, दोचा वापर करू शकतो, हावेवरचा वापर करू शकतो, परंतु बट अशा अर्थाचं जरी असलं तरी बटने आपल्या सेंटेन्सची सुरुवात होत नाही, त्यामुळे बटचा वापर या ठिकाणी होणार नाही मित्रांनो. सो ऑप्शन क्रमांक दोन ऑल्दो जे आहे ते आपलं करेक्ट होईल. आणि आता बघा सेंटेन्स कसं तयार होत आहे. Although the movie was good, it didn't have an interesting. जरी मूवी चांगली असली तरी सुद्धा मूवीमध्ये इंटरेस्टिंग प्लॉट नव्हता. क्लिअर आहे सगळ्यांना? घेऊया आपला आजचा दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे select the most appropriate option to fill in the blank. पुन्हा एकदा आपल्याला फिल इन the ब्लँकचा प्रश्न जो आहे तो विचारलेला आहे. It was blank unexpected day, blank day full of wonder with blank understanding that it will end the same day. सगळ्यांना माहिती आहे आर्टिकलचा प्रश्न आहे, कारण आपल्याला सर्व ऑप्शन्समध्ये आर्टिकल दिसत आहेत.
आता बघा मित्रांनो, या ठिकाणी अनएक्सपेक्टेड डे म्हटलेला आहे. आता बघा ग्रामरनुसार गेलो तर डे काय आहे, आपला एक नाऊन आहे आणि अनएक्सपेक्टेड काय आहे तर अनएक्सपेक्टेड आहे ॲडजेक्टिव्ह. आता या ॲडजेक्टिव्हचा उच्चार कसा होतो आहे, अनएक्सपेक्टेड म्हणजे स्वरध्वनीने होत आहे. मग स्वरध्वनीने होत असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला आर्टिकल ॲन यूज करावं लागेल. असं ऑप्शन शोधा की ज्याची सुरुवात ॲनने होत आहे. केवळ एकच ऑप्शन दिसतंय बघा ज्याची सुरुवात ॲनने होत आहे. ए जर होणार नाही तर ऑप्शन दोन कॅन्सल, ए जर होणार नाही तर ऑप्शन तीन पण कॅन्सल, ए जर होणार नाही पहिले तर ऑप्शन चार कॅन्सल. ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. या प्रश्नाचं उत्तर सर्वांना जमलं असेल, पैकीच्या पैकी मार्क मिळालेच पाहिजेत या प्रश्नामध्ये सगळ्यांना. पुढचा प्रश्न बघा, the baby blank loudly when she saw her mother. लहान बाळ जे आहे लाऊडली काहीतरी त्याने मोठ्याने केलं. When she saw, जेव्हा त्या बेबीने पाहिलं, सॉ हर मदर, जेव्हा त्या बेबीने तिच्या मम्मीला मदरला पाहिलं. पाहिलं म्हणजे कुठे पाहिलं, भूतकाळामध्ये पाहिलं. मग या ठिकाणी क्लिअरली इंडिकेशन होत आहे की when she saw, जेव्हा तिने तिच्या मम्मीकडे पाहिलं किंवा जेव्हा तिने तिच्या मम्मीला पाहिलं, कोणी, लहान बाळाने. मग त्यावेळेस काहीतरी घडलं असेल, ते पण पास्टमध्ये असेल. मग ते पण जर पास्टमध्ये असेल मित्रांनो तर या ठिकाणी पण आपल्याला कोणता फॉर्म पाहिजे, व्हर्बचा सेकंड फॉर्म पाहिजे. मग बघा इथे क्राईज जो आहे हा क्राय असतो व्ही वन आणि याला I E S Y काढून लावला जातो, म्हणजे हा व्ही वन प्लस एस झाला. हे आपलं उत्तर होणार नाही कारण हा प्रेझेंट इंडेफिनेट टेन्समध्ये वापरला जातो. आपल्याला कोणता टेन्स पाहिजे, पास्ट टेन्स पाहिजे. इकडे जर आपण पाहिलं तर वॉज क्राईड होईल. वॉज क्राईड म्हणजे हा पॅसिव्ह व्हॉइस होईल, म्हणजे बेबीला रडवण्यात आलं, परंतु असं तर या ठिकाणी काहीही होत नाहीये आणि म्हणून हे पास्ट असून देखील पॅसिव्ह व्हॉइस असल्यामुळे हे आपलं करेक्ट होणार नाही. त्यानंतर बघा या ठिकाणी क्राईंग क्राईड म्हटलेलं आहे. सो क्राईड काय आहे, ऑब्व्हियसली आपला एक व्हर्बचा सेकंड फॉर्म आहे. आणि त्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इकडे क्राईंग आहे. क्राईंग हा I N G form आहे मित्रांनो आणि या I N G फॉर्मच्या आधी आपल्याला ॲम किंवा इज किंवा आर किंवा वॉज किंवा वर किंवा बी घ्यावा लागतो. इथे जर तुम्ही पाहिलं तर the baby हा काय आहे, आपला सब्जेक्ट आहे. त्या सब्जेक्ट नंतर ना ॲम आहे, ना इज आहे, ना आर आहे, ना वॉज आहे, ना वर आहे, ना बी आहे. मग आपण I N G वापरू शकतो का, नाही वापरू शकत. आणि म्हणून ऑप्शन क्रमांक चार पण कॅन्सल होईल. ऑप्शन क्रमांक तीन जे आहे ते आपलं करेक्ट उत्तर होईल. केवळ पहिल्या ब्लँकवरनंच आपल्याला कळतंय की आपलं उत्तर कोणतं आहे. पुढे बघा, the baby cried loudly when she saw her mother. लहान बाळ खूप मोठ्याने रडलं जेव्हा तिने तिच्या मम्मीकडे पाहिलं. Her mother blank her up immediately. आणि तिच्या मम्मीने तिच्या मदरने इमिजिएटली तत्काळ तिला काय केलेलं आहे तर तत्काळ तिला उचललं, पिक्ड अप हर किंवा अँड. आणि त्यानंतर पुढे म्हटलेलं आहे टू काम हर डाऊन, तिला शांत करण्यासाठी तिने काय केलेलं आहे तर तिने शांत प्रयत्न केला, ट्राईड, बघा व्ही टूच आहे. आणि या ठिकाणी पुढे soon the baby smiling happily in her arms. आणि या ठिकाणी बघा बिगॅन हा पण काय आहे, एक वर्बचा सेकंड फॉर्म आहे. म्हणजे पूर्ण सेंटेन्स आपलं केव्हा करेक्ट होत आहे, जेव्हा आपण ऑप्शन क्रमांक तीनचे सर्व शब्द ब्लँकमध्ये ठेवतो एक एक क्रमाने, त्यावेळेस आपलं करेक्ट सेंटेन्स मिनिंगफुली पण आणि कोहरंटली पण आपलं सेंटेन्स करेक्ट होत आहे. क्लिअर आहे सगळ्यांना? बघा पुढचा प्रश्न, Give him blank gift which you bought from London. Select the most appropriate article. पुन्हा एकदा आर्टिकलचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक दोन आर्टिकलवर आधारित, प्रश्न क्रमांक चार आर्टिकलवर आधारित. गिव्ह हिम गिफ्ट, त्याला गिफ्ट दे, ब्लँक गिफ्ट दे, येथे कोणतं तरी आर्टिकल येईल. Which you bought from London, की जे तू लंडनवरनं आणलेलं आहे, जे गिफ्ट तू लंडनहून आणलेलं आहे ते गिफ्ट. म्हणजे या ठिकाणी गिफ्ट कसं झालं मित्रांनो, स्पेसिफिक. फक्त गिफ्ट म्हटलं असतं तर ते कुठलंही जनरल गिफ्ट म्हटलं गेलं असतं, परंतु गिफ्टच्या पुढे म्हटलेलं आहे which you bought from London, की जे तू लंडनहून आणलेले आहे. मग जे गिफ्ट तू लंडनहून आणलेले आहे ते गिफ्ट स्पेसिफिक झालं, ते विशेष झालं, ते खास झालं, ते निश्चित झालं, ते डेफिनेट झालं. मग ते डेफिनेट गिफ्ट असल्यामुळे त्याला डेफिनेट आर्टिकल द्यावं लागेल. आणि डेफिनेट आर्टिकल कोणतं आहे, एकमेव आर्टिकल the, याला डेफिनेट आर्टिकल म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी काय येईल मित्रांनो, आर्टिकल the येईल. हे सगळं आपण आपल्या कोर्समध्ये घेतलेलं आहे, तुम्हाला कळालं असेल. सो ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट उत्तर होईल. याही प्रश्नाचं उत्तर सगळ्यांना करेक्टली आलं पाहिजे. पुढे बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशनचा प्रश्न आहे. म्हटलेला आहे की एक सेंटेन्स दिलेला आहे, त्या सेंटेन्समध्ये काही शब्दांना ब्रॅकेट केलं गेलेलं आहे. त्या ब्रॅकेटमध्ये असलेल्या शब्दांचा वन वर्ड सबस्टिट्यूशन नेमका काय होतं हे आपल्याला सांगायचं आहे. The forest was, forest सगळ्यांना माहिती आहे की जे फॉरेस्ट होतं, जे जंगल होतं, was a blank inspiring. Inspiring काय इन्स्पायर करत होतं तर फिअर, म्हणजे त्याच्यातनं आपल्याला काय भीती वाटत होती, इंटिमिडेटिंग म्हणू शकतो आपण त्याला. By being impressively large and intense. आता ते फिअर कसं आहे, इम्प्रेसिव्हली लार्ज आहे आणि कसं आहे, इंटेन्स आहे. इंटेन्स आहे म्हणजे कसं आहे, तीव्र आहे. सो अशा प्रकारची काहीतरी गोष्ट की जी आपल्यासाठी कशी असेल, भीतीदायक असेल, जी आपल्याला घाबरवत असेल, जे आपल्याला काय करत असेल, घाबरवत असेल. मग बघा कॉन्सोलिंग म्हणजे काय, कॉन्सोलिंग म्हणजे सांत्वन करणारे, कॉन्सोल म्हणजे सांत्वन करणे म्हणतो ना आपण, मग कॉन्सोलिंग, परंतु या ठिकाणी तर भीती उत्पन्न करणारी सिच्युएशन आहे. इकडे आहे फॉर्मिडेबल. फॉर्मिडेबल म्हणजे काय, जे भीतीदायक असेल, जे जीवघेणे असेल त्याला आपण फॉर्मिडेबल असं म्हणत असतो. बेनेव्होलंट म्हणजे परोपकारी, जो इतर व्यक्तींवर उपकार करतो, जो इतर व्यक्तींचं चांगलं करतो, चॅरिटी करतो, त्याला आपण काय म्हणतो, बेनेव्होलंट असं म्हणत असतो. सो परोपकारीचा या ठिकाणी काही संबंध येत नाहीये. आणि त्यानंतर ट्रँक्विलायझिंग. ट्रँक्विल या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला किती वेळा सांगितलं आहे. ट्रँक्विल या शब्दाचा अर्थ तो शांत, ट्रँक्विलिटी म्हणजे शांतता. सो ट्रँक्विलायझिंग म्हणजे काय, एखादी सिच्युएशन असेल तिला शांत करणे. जसं या मागच्या सेंटेन्समध्ये या मम्मीने त्या लहान बाळाला शांत केलं म्हणजे काय केलं, ट्रँक्विलाइज केलं किंवा काम हर डाऊन केलं. सो या ठिकाणी आपण काय वापरतोय, ट्रँक्विलायझिंग. परंतु ट्रँक्विलायझिंगचा या ठिकाणी फिअरशी काही संबंध नाही आहे. म्हणजे फॉर्मिडेबल ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. सो हाही एक सोपा प्रश्न आपल्याला विचारलेला होता.
पुढे बघा विचारलेलं आहे, sentence of a paragraph are given below. Cinema is very popular medium of entertainment. आता हा प्रश्न काय मी तुम्हाला समजून सांगतो मित्रांनो, की या हा पॅराजंबलचा प्रश्न आहे आणि या पॅराजंबलच्या प्रश्नामध्ये एस वन क्रमांकाचं सेंटेन्स पहिलं सेंटेन्स आहे, हे ऑलरेडी फिक्स करण्यात आलेलं आहे आणि हे पण सांगण्यात आलेलं आहे की जे एस सिक्स सेंटेन्स आहे हे एस सिक्स सेंटेन्स शेवटचं सेंटेन्स असेल. मग याच्यामध्ये जे सेंटेन्सेस आहेत या दोन्ही सेंटेन्सेसच्या मधोमध असलेली जी सेंटेन्सेस आहेत त्यांना काय करण्यात आलेलं आहे, त्यांना जम्बल्ड करण्यात आलेलं आहे, तर त्यांना योग्य क्रमाने आपल्याला आणायचं आहे असं या सेंटेन्स या पूर्ण इन्स्ट्रक्शनचं म्हणणं आहे. मग बघा पहिल्यांदा आपल्याला एस वन सेंटेन्स तर रीड करावंच लागणार. Cinema is a very popular medium of entertainment, की चित्रपट किंवा सिनेमा हे एक प्रख्यात किंवा पॉप्युलर किंवा प्रसिद्ध किंवा खूप प्रसिद्ध म्हणूया की खूप प्रसिद्ध असं माध्यम आहे. कशासाठी? एंटरटेनमेंटसाठी, मनोरंजनासाठी. ओके, मग आता या ठिकाणी सिनेमा आहे, पॉप्युलर मीडियम आहे आणि एंटरटेनमेंट आहे. मग इथे कुठेतरी एकतर सिनेमाबद्दल बोललं गेलं पाहिजे किंवा सिनेमा कसा पॉप्युलर आहे त्याबद्दल बोललं गेलं पाहिजे किंवा एंटरटेनमेंट संबंधी बोललं गेलं पाहिजे. परंतु सिनेमा हा पॉप्युलर मीडियम आहे, त्यामुळे सिनेमाबद्दल बोलणं फार आवश्यक आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी सुरुवात ही ने झालेली आहे. आता बघा आपण म्हणतोय की सिनेमा हा एक महत्त्वाचा किंवा खूप मोठा किंवा खूप प्रसिद्ध असं माध्यम आहे मनोरंजनाचं आणि त्यानंतर लगेच तो येतोय. मग तो कोण? हा तो आपल्याला या ठिकाणी क्लिअर नाहीये आणि म्हणून आपलं पहिलं सेंटेन्स पी होणार नाही. मग आपल्याला काय करायचं आहे की ज्यांची सुरुवात पी ने होत आहे त्यांना कॅन्सल करा. बघा पहिलं ऑप्शनची सुरुवात पी ने होत आहे आणि जर पहिलं सेंटेन्स पी नाहीच आहे तर मग ते ऑप्शनही आपलं उत्तर होणार नाही आणि म्हणून ऑप्शन क्रमांक एकला कॅन्सल करा. इकडे बघा पुन्हा एकदा ऑप्शन क्रमांक तीनला आपल्याला पी पाहायला मिळतोय, पी सुरुवात करतोय. जर पी सुरुवात करूच शकत नाही तर ते ऑप्शन आपलं उत्तर होऊ शकतं का मित्रांनो? नाही, मग त्याला कॅन्सल करा. आता आपल्याकडे दोनच पर्याय शिल्लक आहे, पर्याय क्रमांक दोन अँड ऑप्शन क्रमांक ऑप्शन नंबर फोर. आता ऑप्शन नंबर फोर जे आहे ते आर ने सुरू होत आहे आणि ऑप्शन नंबर टू जे आहे ते एस ने सुरू होत आहे. आता बघा आपल्याकडे दोन आहे, इकडे आहे आर आणि इकडे आहे S. The cinema stories provide that recreation that an educated person gets from books, हे या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे इथे सिनेमाबद्दल बोललेलं आहे की सिनेमाच्या स्टोरी प्रोव्हाइड करतात. काय प्रोव्हाइड करतात? रिक्रिएशन प्रोव्हाइड करतात की एज्युकेटेड पर्सन जे बुक्समधनं काढतात ते ॲज अ सिनेमा म्हणून ते प्रोड्यूस करतात. When his favourite actor, आता बघा एस सेंटेन्समध्ये आपण जर पाहिलं तर हा हिज या ठिकाणी यूज करण्यात आलेला आहे. बघ हा हिज कुणासाठी यूज झालेला आहे हे आपल्याला कळत नाहीये, कारण आपल्याला फक्त एवढंच माहिती आहे की या ठिकाणी हा सिनेमा आहे, तो पॉप्युलर आहे आणि त्यानंतर या ठिकाणी आपल्याला ही पाहायला मिळतोय. मग हा जसा ही इथे बरोबर नाही तसा हीच पण बरोबर नाही, म्हणजे हे पण आपलं सेंटेन्स जे आहे ते फर्स्ट सेंटेन्स होणार नाही. मग आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो की हा जो एस ज्या ठिकाणी दिलेला आहे त्याला कॅन्सल करायचं आणि आर क्यू एस पी हा जो क्रम असेल हा क्रम आपला बरोबर असेल. परंतु बघा या प्रश्नाचं जेव्हा उत्तर देण्यात आलं टी सी एसतर्फे जेव्हा आन्सर शीट रेस्पॉन्स शीट आली, रेस्पॉन्स शीट आल्यानंतर त्यांनी उत्तर काय दिलेलं आहे? त्यांनी उत्तर दिलेलं आहे पी एस क्यू आर, की जे पूर्णतः चुकीचं आहे. या ठिकाणी उत्तर काय हवं होतं मित्रांनो? आर क्यू एस पी हवं होतं. आणि जे विद्यार्थी मित्र आपल्या क्लासचे या शिफ्टला होते त्यांनी मला त्याही वेळी हा प्रश्न पाठवला होता आणि त्यांनी कन्फर्म करून घेतलं होतं की सर हे उत्तर येईल का? तर त्यांना सुद्धा डाऊट होता आणि त्यांना डाऊट होता म्हणजे ऑब्व्हियसली करेक्ट डाऊट होता, कारण हे उत्तर नव्हतंच, त्यांनी हे आन्सर दिलेलं होतं. आणि मग ते म्हटले मी क्लेम करू शकतो का? तर मी त्यांना सांगितलं yes obviously you can claim. तर हा जो प्रश्न आहे हा प्रश्न संदिग्ध प्रश्न आहे मित्र. सो आता बघूया आपण पुढचा प्रश्न. Blank she studied even a little she would definitely pass the medical examination. Sentence दिलेला आहे, त्या सेंटेन्समध्ये सुरुवातीचा जो शब्द आहे तो गाळलेला आहे आणि आपल्याला एक सेंटेन्स दिलेला आहे. आपण जर सेंटेन्स पाहिलं तर सेंटेन्स दोन भागांमध्ये आहे. She studied even a little, she studied even a little आणि त्यानंतर कॉमन कॉमा केलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा शी घेतलेला आहे. इकडे वुड पाहायला मिळतोय आणि इकडे डेफिनेटली हा ॲडवर्ब आहे आणि हा वुड प्लस व्ही वन आपल्याला पाहायला मिळतोय. मग आपल्याला माहिती आहे की जेव्हा सेकंड पार्टमध्ये ॲज अ रिझल्ट म्हणून वुड प्लस व्ही वन जर दिलेला असेल तर ऑब्व्हियसली तो कोणता सेंटेन्स असणार आहे? कंडिशनल सेंटेन्स असणार आहे. आणि तो कोणता कंडिशनल सेंटेन्स असणार आहे? तर ते टाईप टू कंडिशनल सेंटेन्स असणार आहे की ज्यामध्ये आपण सब्जेक्ट नंतर काय घेतो? व्ही टू घेतो. परंतु हे सर्व कंडिशन दाखवत असताना आपण कशाचा वापर करतो? इफचा वापर करतो. आणि म्हणून डिस्पाईट नंतर तर आपल्याला नाऊनचा वापर करावा लागतो. इथे तर डायरेक्टली प्रोनाऊन घेतलेला आहे म्हणजे पूर्ण सेंटेन्स आहे, सो डिस्पाईटचा वापर होणार नाही. इफ जे आहे ते बरोबर आहे. ॲज हे कारण दाखवण्यासाठी होतं हे येणार नाही. आणि व्हाईल नंतर आपण I N G प्रत्यय असलेला वर्ब घेत असतो. सो ऑप्शन क्रमांक दोन आपलं करेक्ट होईल की if she studied even a little, जरी तिने थोडासा जरी अभ्यास केला असता, she would definitely pass the medical exam, तर ती मेडिकल एक्झामिनेशन डेफिनेटली पास होईल. ओके, चल आता बघा पुढचा प्रश्न. Select the option that can be used as one word substitution. One word सबस्टिट्यूशनचा पुन्हा एकदा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. Raghav had grown weary of constant social gathering, की राघव जो आहे सोशल गॅदरिंगमध्ये कॉन्स्टंटली ग्रो होत आहे. सो he chose, त्याने निवडलेलं आहे to live in solitude solitude and avoid people. एखादा व्यक्ती जर त्याचं त्याचं एकटा राहत असेल, एखादा व्यक्ती अलोन राहत असेल, एखादा व्यक्ती लोनली असेल, एखादा व्यक्ती सॉलिट्यूडमध्ये असेल, तर तो व्यक्ती कसा आहे? तो व्यक्ती एकांतवासी आहे, त्याला एकांत आवडतो किंवा तो एकटा राहणं पसंत करतो. यालाच मी तुम्हाला सांगितलं होतं सॉलिट्यूड, याला दुसरा शब्द होता आपला लोनली, तिसरा शब्द होता अलोन आणि चौथा शब्द होता रेकलेस. सो या ठिकाणी बघा रेकल्यूस शब्द आपल्याला ऑप्शन क्रमांक एक मध्ये पाहायला मिळतोय. या प्रश्नांची तयारी आपण मागे सुद्धा केली होती एक पाच ते सहा महिन्यांपूर्वी, जेव्हा बी एम सीची एक्झाम येत होती तेव्हा आपण अशा प्रश्नांची तयारी केली होती की ज्यामध्ये मी तुम्हाला लोनली वर्सेस अलोन याचा डिफरन्स सांगितला. त्यासाठी आणखी एक सिनॉनिम मी तुम्हाला सांगितलं होता, हा सिनॉनिम जो आहे रेक्ल्यूस, आणि तो आत्ता मागच्या महिन्यामध्ये ज्या प्रश्नपत्रिका झाल्या, परीक्षा झाल्या, त्यामध्ये विचारला गेलेला आहे. म्हणजे काय होतं की टी सी एसच्या पी वाय क्यूजचा जरी आपण चांगला अभ्यास केला तरी काही प्रश्न ऑप्शनचे जे असतात, ऑप्शनमध्ये असलेले शब्द इकडे वर रिपीट होताना आपल्याला पाहायला मिळतात. पेसिमिस्ट म्हणजे सगळ्यांना माहिती आहे, जो नेगेटिव्ह बाजू बघतो तो. नोमॅड म्हणजे जो नवीन असेल तो. एक्स्ट्रॉवर्ट, जो व्यक्ती एक्स्ट्रॉवर्ट आहे, जो व्यक्ती फार लोकांमध्ये मिळ मिसळत असतो, जो व्यक्ती फार बडबड करतो, म्हणजे सगळे आपले विचार वगैरे जो आहे तो सांगत असतो, त्याला आपण एक्स्ट्रॉवर्ट असं म्हणत असतो. सो रेक्ल्यूज हा शब्द या ठिकाणी आपला बरोबर होईल. पुढे बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे the reason for protest was spurious for the several reason. आपल्याला काय विचारलेलं आहे ते बघा आधी, की आपल्याला विचारलेलं आहे अँटॉनिम. अँटॉनिम कोणत्या शब्दाचा, तर हायलाईट केलेल्या शब्दाचा. स्प्युरियस या शब्दाचा अर्थ काय होतो, बनावटी, जे काही नकली असेल, जे फेक असेल, जे रॉंग असेल ते. सो बघा या ठिकाणी लेनियंट म्हणजे काय, जो व्यक्ती नम्र असेल, विनम्र असेल, मॉडेस्ट असेल, हंबल असेल, त्याला आपण लेनियंट म्हणतो. सो हे आपलं उत्तर होणार नाही. फेक तर आपला सिनॉनिम होत आहे. फेक म्हणजे काय, जे बनावटी असेल, जे नकली असेल, किंवा ज्याला आपण काय म्हणू शकतो, स्प्युरियस म्हणू शकतो. सो हे आपलं उत्तर होणार नाही. कन्फ्युजिंग म्हणजे काय, गोंधळात टाकणारे. गोंधळात टाकणारे आपला अँटोनिम होऊ शकतो का, नाही. कन्फ्युजिंग हे क्लिअरचं आपलं काय होईल, अँटोनिम होईल. सो ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होणार नाही. जेन्युइन, जेन्युइन म्हणजे काय, जे अस्सल असेल, जे खरं असेल, जे असली असेल. मग असली विरुद्ध नकली, spurious versus genuine. So option क्रमांक फोर आपलं करेक्ट आन्सर होईल या ठिकाणी. ओके, चला बघा पुढचा प्रश्न. Ravi had to burn the midnight oil. हे किती वेळेस झालेलं आहे हे तर सगळ्यांचं तोंडपाठ झालेलं असेल आणि या प्रश्नाचं सगळ्यांना पैकीचे पैकी गुण मिळाले पाहिजे होते, कारण हा फार महत्त्वाचा आणि फार सोपा आयडियम आहे. To burn the midnight oil म्हणजे काय, रात्री उशिरापर्यंत काम करणे. So celebrate after completing work हे आपलं उत्तर नाही. वेस्ट टाइम अननेसेसरीली म्हणजे अनावश्यकपणे आपला टाइम वेस्ट करणे. Work late into the night, रात्री उशिरापर्यंत जागून आपलं काम करणे. Sleep early to stay healthy, लवकर झोपणे हेल्दी राहण्यासाठी. ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर होईल. बघा मित्रांनो पुढचा प्रश्न. When asked about the delays in project the manager began to beat around the bush. जेव्हा प्रोजेक्टला डिले का झाला याबद्दल मॅनेजरला विचारणा केली असता मॅनेजर काय करायला लागला, to beat around the bush. To beat around the bush म्हणजे काय, की इकडच्या तिकडच्या बाता करणे. इकडच्या तिकडच्या बाता करणे म्हणजे काय, की एक्झॅक्ट जे विचारलेलं आहे ते न सांगणे आणि जे बिनकामाचं आहे ते बोलत बसणे, एक्झॅक्टली पॉईंटवर न येणे, इकडच्या तिकडच्या गोष्टी काहीतरी आपल्याला कन्व्हिन्स करण्यासाठी बोलतो आपण. So to beat around the bush bush म्हणजे काय, की एक्झॅक्टली पॉईंटवर न येणे. Avoid coming to the point, option एक आपलं करेक्ट आन्सर होईल. क्रिटिसाइज म्हणजे टीका करणे होणार नाही. एक्सप्लेन समथिंग इन डिटेल हे तर अजिबात होणार नाही, हा तर विरुद्ध अर्थ होईल. सो ऑप्शन तीन पण आपलं उत्तर होणार नाही. अटॅक समवन इनडायरेक्टली, एखाद्या व्यक्तीवर इनडायरेक्टली अटॅक करणे हे पण आपलं उत्तर होणार नाही. पुढे बघा, One of the four underlined words in the given sentence is incorrectly spelled. खाली दिलेल्या सेंटेन्समध्ये चार शब्दांना अंडरलाईन करण्यात आलेला आहे, त्यापैकी कोणता तरी एक शब्द इनकरेक्टली स्पेल्ड आहे, चुकीचं स्पेलिंग आहे त्या शब्दाचं, तो शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तिथे अंडरलाईन करून दिले होते, मी इथे बोल्ड करून दिलेलं आहे. The speakers argument, जो स्पीकरचा आर्ग्युमेंट आहे, वॉज फॉलशियस. फॉलशियस म्हणजे कसं होतं? चुकीचं होतं. So F A L L A C I O U S हे स्पेलिंग अगदी बरोबर आहे. पुढे बघा, रोलाइंग स्प्युरियस. स्प्युरियस आताच आपण पाहिलं, नकली, बनावटी, बनवलेलं, हे पण स्पेलिंग बरोबर आहे. Data and misapprehending. So या ॲप्रिहेंड या शब्दाचा अर्थ आपल्याला माहिती असेल. ॲप्रिहेंड, ॲप्रिहेंड म्हणजे काय? समजून घेणे. ॲप्रिहेंड म्हणजे काय? समजून घेणे. सो याच्यामध्ये हा पी जो आहे हा डबल पी पाहिजे होता. हा जो पी आहे हा कसा पाहिजे? डबल पी पाहिजे. आणि अपोजिंगमध्ये डबल पी आहे, अपोजिंग हे पण बरोबर स्पेलिंग आहे. सो ऑप्शन क्रमांक एक बरोबर होईल. हे बघा, हे तर चुकीचं आहे, ऑप्शन दोन कॅन्सल. इथे डबल एल पाहिजे, ऑप्शन तीन कॅन्सल. इथे डबल पी पाहिजे, ऑप्शन चार कॅन्सल. मिस बघा इथे डबल पी घेतलेला आहे, ॲप्रिहेंडिंग. सो ऑप्शन क्रमांक एक आपला करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल मित्रांनो. ओके, चलो पुढचा प्रश्न बघा. आता आपल्याला या ठिकाणी पॅसेज दिलेला आहे, त्यावर काही प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नांची उत्तर आपल्याला द्यायची आहे. पॅसेज रीड करूया. Transactive memory may have origins in children's early emerging abilities to navigate the social world and access knowledge in others' minds. काय म्हटलेलं आहे की ट्रान्झॅक्टिव्ह मेमरी, व्यवहारिक मेमरी जी असते, जनरली जे काही होत असतं, जे काही योग्य आहे की अयोग्य आहे, चांगलं आहे की वाईट आहे, खरं आहे की खोटं आहे, हे समजून घेण्यासाठी जी मेमरी किंवा जी बुद्धी असते त्याला आपण ट्रान्झॅक्टिव्ह मेमरी, व्यवहारिक बुद्धिमत्ता असं म्हणत असतो. मे have origin, की त्याचा स्रोत जो आहे, त्याचं ओरिजिन जे आहे तो कुठे असू शकतं? ते चिल्ड्रन्स अर्ली इमर्जिंग ॲबिलिटीज, की चिल्ड्रनच्या ज्या अर्ली इमर्जिंग ॲबिलिटीज कौशल्य आहे, navigate the social world and access knowledge in others minds, की एखाद्या व्यक्तीच्या दुसऱ्यांच्या मनात काय चाललेलं आहे किंवा सोशल वर्ल्ड म्हणजे सामाजिक जगतामध्ये नेमकं काय चाललेलं आहे, तर ह्याच्यामध्ये ते जे त्यांची इमर्जिंग ॲबिलिटी असते त्याचा ओरिजिन चिल्ड्रनच्या कुठे असतो, तर त्यांच्या emerging abilities navigate social world and access transactive मेमरीचा source किंवा ओरिजिन त्याच्यामध्ये असतो असं म्हटलेलं आहे. पुढे बघा, एक्सटर्नल सोर्सेस ऑफ नॉलेज, की जे काही एक्सटर्नल बाह्य सोर्स स्रोत आहे नॉलेजचे, त्याच्यामध्ये विशेषतः पॅरेंट्स असतील, पालक, टीचर्स, शिक्षक अँड अदर सोशल पार्टनर्स, इतर काही सोशल पार्टनर्स असतील, play an integral role in children's conceptual development, की चिल्ड्रनच्या कॉन्सेप्च्युअल डेव्हलपमेंटमध्ये ते फार महत्त्वाचा भूमिका प्ले रोल प्ले करतात. हे गेलमन टू थाउजंड नाईनमध्ये सांगितलेलं आहे. इन्फॉर्मेशन लर्न फ्रॉम अदर्स, की इतरांकडून जे इन्फॉर्मेशन लर्न केली जाते, also exerts a powerful influence, की त्याचा एक पॉवरफुल इन्फ्लुएन्स जो आहे तो पडत असतो ओव्हर चिल्ड्रन्स नोशन्स, चिल्ड्रनचे जे नोशन्स, विचार, विचारधारा जी आहे, of what to accept as true, की एक्झॅक्टली ट्रू म्हणून काय ॲक्सेप्ट करायचं. For example, the existence of germs or a Santa Claus, की सांताक्रूजचं एक्झिस्टन्स आहे हे खरं आहे की जर्म्सचं एक्झिस्टन्स आहे हे खरं आहे, हे मान्य केव्हा करायचं किंवा हे सत्य म्हणून केव्हा ॲक्सेप्ट करायचं, यासाठी पॉवरफुल इन्फ्लुएन्स जो आहे तो या सर्व गोष्टींचा चिल्ड्रन्सवर, त्यांच्या विचारधारेवर पडत असतो. फ्रॉम अन अर्ली एज, लहानपणापासूनच चिल्ड्रन शो अन इमर्जिंग, की from an early age children, लहान बाळं दिसतात, अन इमर्जिंग की इमर्ज होत आहे, but initially limited ability to navigate the terrain of distributed knowledge. परंतु जे काही डिस्ट्रीब्युटेड नॉलेजचं क्षेत्र आहे, जो काही प्रदेश आहे, ते प्रदेश त्यांच्यासाठी कसा आहे? लिमिटेड आहे. की इमर्ज होत आहे असं जरी आपल्याला इनिशियली वाटत असलं तरी लिमिटेड ॲबिलिटी आहे त्यांना नेव्हिगेट करण्यासाठी, मार्ग दाखवण्यासाठी. With age they become aware of the breadth, की ज्या एजला ते अवेअर होतात, breadth, depth and epistemic, epistemic म्हणजे ज्ञानवर्धक, limitation inherent to particular kinds of expertise, की जे एक्सपर्टाईज मिळवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी लागतात, ज्यामध्ये ब्रेड्थ असेल, ज्यामध्ये डेप्थ खोली असेल, ज्यामध्ये आपण एपिस्टेमिक लिमिटेशन्स म्हणू शकतो की ज्ञानासंबंधी जे काही लिमिटेशन्स आहेत, इनहेरंट, इनहेरंट म्हणजे आतमध्ये असतात, to particular kinds of expertise, एखादी एक्सपर्टाईजसाठी. These types of early emerging sensitives to the content and limitations of other minds may underlie adult transactive memory. हे adult transactive memory मध्ये सुद्धा राहू शकतात. पुढे बघा काय म्हटलेलं आहे, a growing body of theoretical and empiric, empirical, empirical म्हणजे काय? अनुभवात्मक. Empirical work suggest that transactive memory system can be technological as well as social. इथे म्हटलेलं आहे की ट्रान्झॅक्टिव्ह मेमरी जी आहे ती कशी असू शकते? फिजिकल पण असू शकते, ती टेक्नॉलॉजिकल पण असू शकते, टेक्नॉलॉजिकल असू शकते आणि सोशल सामाजिक पण असू शकते. दो जरी these systems, या सिस्टीम आर टिपिकली कॉमनली सामान्यतः thought to be composed of human minds, की त्या ह्युमन माइंड्स पासूनच बनलेल्या असल्या, our Reliance आपला विश्वास जो टेक्नॉलॉजीवर आहे, लाईक the internet, जसा इंटरनेटवर आहे, मे फॉर्म की तो बनवू शकतो a system bearing many similarities, की असं मेनी सिमिलरिटीज की ज्या बेअर करू शकतात knowledge dependencies in the social world, की सोशल वर्ल्डवर आपण नॉलेज डिपेंडन्सी राहू शकते. The internet is largest repository, internet काय आहे? लार्जेस्ट रेपॉझिटरी आहे ऑफ ह्युमन नॉलेज. कशाची? तर ह्युमन नॉलेज, खूप सारा नॉलेज आहे. मेक्स मेक वास्ट, वास्ट म्हणजे विस्तृत, अमाऊंट ऑफ इंटरकनेक्टेड इन्फॉर्मेशन, की इंटरकनेक्टेड इन्फॉर्मेशन आहे, वास्ट इन्फॉर्मेशन आहे, easily available to the human minds, की जे जनरली प्रत्येक ह्युमन माइंडसाठी अवेलेबल आहे. People quickly become accustomed to outsourcing cognitive task to the internet. आणि लोक का आहेत, लोक कसे आहेत? अकस्टम आहेत. अकस्टम होतात म्हणजे काय होतात? सवयीचे होतात, त्यांना सवय होते. आउटसोर्सिंग कॉग्नेटिव्ह टास्क, कॉग्नेटिव्ह म्हणजे काय? जे काही ओपन असेल, जे काही कॉग्नेटिव्ह असेल, खुलं असेल ते task to the internet. They remember where to find information, त्यांना माहिती आहे की आपल्याला इन्फॉर्मेशन कुठे शोधायची आहे. अँड रिलाय ऑन इंटरनेट, आणि इंटरनेटवर ते विश्वास करतात, रिलाय करतात to store the actual information, आणि सर्व इन्फॉर्मेशन कुठे? इंटरनेटवर स्टोअर केलेली असते.
This evidence suggest that, आणि हा पुरावा आपल्याला सजेस्ट करतो that the internet can become, की इंटरनेट बनू शकतं a part of transactive memory. ट्रान्झॅक्टिव्ह मेमरीचा पार्ट हा इंटरनेट पण काय होऊ शकतं, बनू शकतं. एक इन्फॉर्मेटिव्ह आपल्याला या ठिकाणी हा पॅराग्राफ जो आहे, पॅसेज जो आहे तो दिलेला आहे मित्रांनो, डिस्क्रिप्शन केलेलं आहे असं आपण म्हणू शकतो. जर आपल्याला विचारलं असेल पुढे टोन किंवा पॅसेजचं स्ट्रक्चर कसं आहे तर ते कसं आहे, इन्फॉर्मेटिव्ह आहे किंवा नॅरेटिव्ह आहे असं आपण म्हणू शकतो. Select the option that is reasonable interference. Inference inference म्हणजे त्याच्यातनं एक्झॅक्टली आपल्याला काय म्हणता येतं about the internet's role in human cognition. Human कॉग्निशनच्या संदर्भात इंटरनेटचा रोल काय आहे असं आपल्याला पॅसेजमधून कळत आहे. The internet mimics the function of social knowledge sharing system. Social knowledge sharing system आहे इंटरनेट, अगदी बरोबर आहे, आताच आपण पाहिलं. सो ऑप्शन क्रमांक एकच आपलं बरोबर असेल. बाकीचे ऑप्शन पण चेक करूया, ते आपले उत्तर होतात का. The internet stores all human memories permanently. सर्वच्या सर्व human memories permanently internet store करताय असं होतंय का? नाही, असं कुठेच आपल्याला दिसलं नाही की परमनंटली स्टोअर होत आहेत सर्वच्या. हा थोडा भाग होऊ शकतो किंवा पार्ट बनवू शकतो ट्रान्झॅक्टल ट्रान्झॅक्शनल मेमरीचा. The internet inferences interferences, जे इंटरनेटचं इंटरफेअर होत आहे विथ ह्युमन डेव्हलपमेंट. सो या ठिकाणी ह्युमन डेव्हलपमेंट इंटरफेअर करत नाही, आपण त्याचा वापर करतोय. The internet discourages, discourages तर कुठे झालेलं नाही, ऑप्शन क्रमांक एक आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल मित्रांनो. पुढचा प्रश्न बघा, Select the option that is fact stated in the passage. पॅसेजमध्ये exactly कोणता फॅक्ट आहे तो आपल्याला शोधायचा आहे. Transactive memory exist only in social groups, not in technology. की ही ट्रान्झॅक्टिव्ह मेमरी फक्त सोशल ग्रुपमध्ये आहे, टेक्नॉलॉजीमध्ये नाही, परंतु आपल्याला टेक्नॉलॉजीमध्ये पण ही मेमरी आहे असं पॅसेजमध्ये रीड करायला मिळालं होतं. The internet will eventually replace all human memory असं कुठेच आपल्याला पाहायला मिळालं नाही की इंटरनेट संपूर्ण ह्युमन मेमरीचा काय करेल, रिप्लेसमेंट करेल. Children are born with the ability to access transactive memory system. So हे आपण म्हणू शकतो. With age children become more aware of the limits of others knowledge. With age, एजनुसार children become aware of the limits of others knowledge, हे पण एक बरोबर आहे. इथे काय म्हटलेलं आहे, children are born with the ability to access transactive memory system. नाही, बॉर्न नाही होते, नंतर हळूहळू इमर्ज होते. सो ऑप्शन क्रमांक चार आपलं करेक्ट आन्सर या ठिकाणी होईल. त्यानंतर बघा पुढचा पॅसेजचा प्रश्न आहे, Select the most appropriate antonym. आपल्याला करेक्ट अँटॉनिम विचारलेला आहे. कोणत्या शब्दाचा? लिमिटेशन. लिमिटेशन म्हणजे काय? मर्यादा, रेस्ट्रिक्शन ज्याला आपण म्हणतो. कॉन्स्टंट म्हणजे सुद्धा लिमिटेशन, मर्यादा आपल्याला विचारलेला आहे अँटॉनिम. बॅरियर म्हणजे सुद्धा मर्यादा, अडथळा, लिमिटेशन. फ्रीडम म्हणजे स्वातंत्र्य. सो हे आपलं करेक्ट अँटॉनिम होईल. बॉन्डेड म्हणजे तुम्ही गुलाम आहात, बॉन्डेड आहात, बॉन्ड तयार करतो ना आपण, म्हणजे आपण काय असतो, त्यांच्या अधीन असतो. सो ऑप्शन चार पण होणार नाही, ऑप्शन तीन आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. आणि हे सर्व प्रश्न जे आहेत या ठिकाणी आपली कंप्लीट झालेली आहेत मित्रांनो. सो या सर्व प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला सांगितलेली आहे. प्रश्नांचं नेमकं उत्तर का होतंय, बाकीचे ऑप्शन्स आपले उत्तर का झाली नाहीत, त्यांचीही कारणं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक संदिग्ध प्रश्न जो होता त्या संदिग्ध प्रश्नाला सुद्धा या ठिकाणी आपण डिस्कस केलेला आहे. तर तूर्त आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढील लेक्चरमध्ये. Thank you so much, take care, bye.